India TV9 News Maharashtra.
Solapur शहरातील 1992 साली हद्दवाढ भागात गेलेल्या भागातील एक भाग म्हणजे जुना विडी घरकुल. विडी घरकुल हा महेश अण्णा कोठेंचा बालेकिल्लाच. महेश अण्णा कोठे यांचं निधन झाल्याची माहिती समजताच जुना विडी घरकुल परिसरात शोककळा पसरली आणि हळहळ व्यक्त होत आहे. जागोजागी भावपूर्ण श्रद्धांजलीचे फलक लागले असून दुखवटा व्यक्त होत आहे. अनेक भागात स्मशान शांतता दिसून येत आहे, तर अनेकांना अश्रू अनावर होत आहेत. अण्णांच्या अचानक जाण्याने घरकुल परिसर पोरका झाल्याचे फलक लावण्यात आले असून आपापले दुःख या भागातील संस्था, ग्रुप, मंडळ तसेच महेश अण्णा कोठे यांच्या समर्थकांकडून भावपूर्ण श्रद्धांजलीचे फलक लावून दुखवटा जाहीर करण्यात आला असल्याचे दिसून आले. महेश कोठे यांच्यावर आज सकाळी अंत्यसंस्कार मुरारजी पेठेतील त्यांच्या राधाश्री निवासस्थानापासून निघणार असून सकाळी 11 वाजता जुना पुणे नाका सोलापूर येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. महेश कोठे यांचे पार्थिव सायंकाळी 7 वाजता प्रयागराज येथून एअर ॲम्ब्युलन्सने पुण्याला आणण्यात येणार आहे. ही एअर ॲम्ब्युलन्स रात्री 10:30 वाजता पुण्यात पोहोचणार असून महेश कोठे यांचे पार्थिव रुग्णवाहिकेतून पहाटे सोलापूरला पोहोचले. त्यांच्यावर सकाळी 11 वाजता जुना पुणा नाका येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येतील. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भावपूर्ण श्रद्धांजली. Team India TV9 news, Solapur.